पंधरा तारखेची निवडणूक ही आमचे जे उमेदवार उभे आहे या उमेदवारांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक आमच्या व्यासपीठावरच्या कुठल्याही नेत्याच्या नशिबाची नाही आहे. ते पॉम्पलेट द्या माझ्याकडे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या ज्या पंचावन्न योजना महानगरपालिकेच्या माध्यमातून बडनेऱ्यामध्ये येणार आहे आणि या पंचावन्न योजना मध्यमवर्गीय गरीब माणसाच्या, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी, मागासवर्गीय समाजाच्या तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार समाज, या समाजाकरता पंचावन्न योजना ज्या मोदीजीच्या सरकारच्या आहे या योजना बडनेऱ्यामध्ये आणण्याची निवडणूक आहे. पंधरा तारखेची निवडणूक पंधरा तारखेची निवडणूक ही माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना, पोलिसांच्या लोकांना सांगायला लागेल आपण परवानगी घेतली असेल तर हा माईक चालू नाही पाहिजे, दुसरा माईक चालू नको आहे. सरकार, आपले मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून शहराच्या विकासाकरता योजना आहे, बडनेऱ्याच्या विकासाच्या योजना आहे. झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेच्या, मनुष्याच्या जीवनामध्ये ज्या लागतात त्या योजना या देवेंद्र फडणवीस सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना आपल्या बडनेऱ्यामध्ये आणण्याकरता या आठही नगरसेवकाची निवडणूक आहे. आणि एवढंच नाही तर या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजींनी मला जबाबदारी दिली आहे. या जिल्ह्याच्या, बडनेऱ्याच्या शहराच्या, amravati शहराच्या विकासाकरता सातशे पंच्याऐंशी कोटी रुपये जे मला अधिकार आहेत या अधिकारातनं या बडनेरामध्ये या बावीस योजना आणण्याची जबाबदारी आता या आठ लोकांवर राहणार आहे, या आठ लोकांवर राहणार आहे. याच्याकरता ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, पाच वर्षामध्ये एकशे चोवीस योजना आपल्याकडे आणण्याकरता पंधरा तारखेची निवडणूक आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, कुणाला तरी मत द्यायचं आहे, कुणी तर निवडून येणार आहे, पण एक कमळाचं मत जे आपण पंधरा तारखेला देणार आहोत हे विकासाचं मतदान आहे. आणि बाकी बटना कमळाचं मत विकासाचं मत आहे, बाकी मत बाकीचे मत मागून आले कुठे जाणार आहे हे लोक, कुठनं विकास करणार आहे? विकासाची चाबी तर देवेंद्र फडणवीसजीकडे आहे, विकासाची चाबी तर चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्र्याकडे आहे, विकासाची चाबी तर मोदीजीकडे आहे. मग एक चुकीची बटन पाच वर्ष बडनेराचे खराब करतील आणि एक कमळाची बटन पाच वर्ष इमानदारीने आपल्या भागाच्या विकासाकरता काम करेल. बंधू भगिनींनो, कमळाची बटन विकासाची, बाकी बटना भकासाच्या, भकास होणार. बंधू भगिनींनो, प्रधानमंत्री मोदीजींनी बोंडे साहेबांनी सांगितलं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपला भारत देश जगातला सर्वोत्तम देश करण्याचा निर्णय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतलाय. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीसचा महाराष्ट्र, दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र. आणि एवढंच नाही, विकसित महाराष्ट्र म्हणजे काय? विकसित महाराष्ट्र म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जे बाळ जन्म होतील, आता जे बाळ जन्म झाले आहे, तुम्ही आहे, मी आहे, आमच्या भागाच्या विकासाकरता या ठिकाणी संपूर्ण योजनेचा विकास, रोजगार, स्वयंरोजगार, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण, रस्ता, वीज, पाणी, गटर लाईन, या शहराच्या संपूर्ण व्यवस्था या उभ्या राहण्याची जबाबदारी आता देवेंद्र फडणवीस सरकारने घेतली आहे. विकसित बडनेरा दोन हजार सत्तेचाळीस, दोन हजार सत्तेचाळीस मध्ये बडनेराला जेवढी जनसंख्या असेल त्या जनसंख्येला लागणारा विकास करण्याची जबाबदारी या आठ लोकांना या योजनेचा विकास आराखडा मंजूर करायचा आहे. हे आठ लोक निवडून गेल्यानंतर एक एक शब्द शांतपणे ऐका, निवडणूक कशा करताय. हे आठ लोक निवडून गेल्यावर महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जेव्हा पहिली बैठक होईल, या बैठकीमध्ये आपल्या नगरसेवकांना विकसित amravati चा विकास आराखडा मंजूर करायचा आहे.
आणि जो विकासाचा प्लान मंजूर करेल, जो विकासाचा व्हिजन प्लान मंजूर करेल, डेव्हलपमेंट प्लान मंजूर करेल, या विकासाच्या योजनेला पैसा आणून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, माननीय देवेंद्र फडणवीसजीची आहे, डॉक्टर अनिल बोंडेजीची आहे, आमची आहे, पंकज भोयरची आहे, आम्ही आहेत. मी तुम्हाला असंच मत मागायला नाही आलो. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे, डॉक्टर अनिल बोंडेची जबाबदारी आहे. पालक म्हणजे वडिलाच्या रूपात आहे. या शहराचं संपूर्ण पालकत्व हे चंद्रशेखर बावनकुळेकडे आहे. आणि आता तर आपण डॉक्टर बोंडेजी, तुम्ही जे शब्द बोलले, या शहराला सुरक्षित शहर करण्याकरता रात्री दोन वाजता माझी बहीण या रस्त्याने गेली तरी कोणी वाकडी नजर करायची हिंमत होणार नाही, असं बडनेरा शहर रात्री बेरात्री अपरात्री कोणी दरोडा चोरी करू शकणार नाही. आमच्या लहान लहान बाळाचा जीवाचं रक्षण करे, या लहान लहान बाळाला या ठिकाणी त्यांच्या जीवनाचं रक्षण झालं पाहिजे म्हणून एकशे दहा कोटी रुपये खर्च करणार. एकशे दहा कोटी मार्चच्या बजेटमध्ये एकशे दहा कोटी खर्च करून या शहराला संपूर्ण सीसीटीव्ही सर्व्हिलन्स मी करणार आहे आणि या शहराला सुरक्षित करण्याचं काम देवेंद्र फडणवीस सरकार करणार आहे. पंकज भोयर जे आले आहेत ना मंत्री, हे पोलिसाचे मंत्री आहे. संविधानाने सरकारची जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या जीवाचं रक्षण करणे सरकारची जबाबदारी आहे आणि तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे, तुमच्या घरादाराचं रक्षण करणे हे सरकारची जबाबदारी, ती माझी जबाबदारी आहे, कारण मी महसूल मंत्री आहे. महसूल म्हणजे तुमच्या घरादाराचा प्रॉपर्टीचा मंत्री आहे आणि हे तुमच्या पोलिसाचे मंत्री आहे. मी तुम्हाला वचन द्यायला आलो आहे. खरं तर पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या देवेंद्रजींनी तुम्हाला विनंती केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय मला यायला आणि सांगितलंय की ज्या देवेंद्रजींनी आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या लाडक्या बहिणीची योजना जोपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आहे, जसं छत्तीसगडमध्ये पंधरा वर्षापासनं, मध्य प्रदेशमध्ये पंचवीस वर्षापासनं लाडक्या बहिणीची योजना चालू आहे, भाजपचं सरकार आहे, कमळाचं सरकार आहे, आपलं सरकार महाराष्ट्रात जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना चालू राहणार आहे. आणि एवढंच नाही तर आपलं सरकार योजना वाढ देणार आहे, आपलं सरकार योजनेला आहे. मी नागपूरमध्ये पालकमंत्री आहे, मी नागपूरचा कार्यकर्ता आहे.
माननीय देवेंद्रजींनी मी बावीसशे महिला बचत गटांना दहा महिलाचा एक बचत गट, बावीसशे महिला बचत गटांना एक लाख रुपयाचं लाडक्या बहिणींना अनुदान देण्याचा निर्णय आम्ही केला. बावीसशे महिला बचत गटांना. आमच्या या आठही नगरसेवकाला विनंती आहे, कुठे आठही लोक? नाही, बसू नका, बसा बसा, बसा. तुमचं काम आहे, मग नंतर उठ उठवतो तुम्हाला, नंतर उभं करतो. तुम्ही सर्वांनी पंचवीस पंचवीस महिला बचत गट तयार करा. पंचवीस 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 आठ दोनशे दोनशे महिला बचत गट, एक महिला बचत गटांना एक लाख रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून करणार, पालकमंत्री म्हणून करणार. एक लाख रुपये एका बचत गटांना देणार आहे स्वरोजगाराकरता, रोजगाराकरता. हे पैसे वापस द्यायचे नाही आहे, कर्ज नाही आहे, लोन नाही आहे, अनुदान आहे. या अनुदानाचा निर्णय महिला बचत गटांना रोजगार निर्मिती करता करणार आहे. आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेला मजबूत करण्याचा निर्णय आम्ही केला आहे. आणि एवढंच नाही, मी तर एकशे सव्वीस योजनाची यादी वाचायला आलो आहे. एवढ्या योजना आहेत, या योजना यांना करायच्या आहे निवडून आल्यावर. बंधू भगिनींनो, आता हे जे इलेक्ट्रिक बिल आहे, बडनेऱ्यामध्ये जे वीज येतं ते आमच्या गावावरून येतं, कोराडीवरनं, नागपूरवरनं. कोळशावर वीज तयार होते. चंद्रपूर, कोराडी, भुसावळ इथे जे वीज तयार होते कोळशावर, याचा रेट आठ रुपये आहे. तुमच्या घरी जे वीज येते ना, ते आठ रुपये रेटनी येते. आणि पुढच्या पाच वर्षांनी दोन हजार एकोणतीस पर्यंत विजेचा रेट बारा रुपये होणार आहे. कोळसा जसा जसा वाढेल, कोळशाचा रेट वाढला का विजेचा रेट वाढतो, बारा रुपये होणार आहे. बारा रुपयाची वीज आमच्या बडनेऱ्याच्या सर्वसाधारण मध्यमवर्गीय लोकांना, तुमच्यापैकी नव्वद टक्के लोकांना बारा रुपये रेटची वीज तुम्ही घेऊ शकणार नाही, इतकी महाग वीज तुम्हाला घेऊ शकणार नाही. आणि म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या मुख्यमंत्र्यांनी योजना तयार केली. या राज्यामध्ये पस्तीस हजार मेगावॅट मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना येणार आहे. मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना म्हणजे सूर्यप्रकाशावरनं वीज तयार होणार आहे, कोळशावर नाही, सूर्यप्रकाशावरनं. आणि ही वीज दोन रुपये ऐंशी पैसे युनिट होणार आहे, दोन रुपये ऐंशी पैशात तयार होणार आहे. कोळशावरची वीज बारा रुपये, सूर्यप्रकाशावर दोन रुपये ऐंशी पैसे. आणि मी तुम्हाला बडनेऱ्यामध्ये वचन द्यायला आलो आहे की दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा आम्ही मत मागायला येऊ तेव्हा विजेचा रेट आम्ही तुमच्याकडे बारा रुपये नाही, सहा रुपयामध्ये वीज देणार आहे. सहा रुपया अर्ध्या किमतीमध्ये वीज देणार आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रात आहे. आणि आता या आठही नगरसेवकाला माझी विनंती आहे, निवडून आल्याच्या पहिले नगरसेवक म्हटलं तुम्हाला मी, तर बोलायचं नगरसेवक यांना म्हणायचं का नगरसेवक नाही म्हणायचं? सांगा जोरात, नगरसेवक करायचं नाही यांना. या आठही लोकांना माझी विनंती आहे की आता तुम्ही शंभर युनिट वीज वापरणारे जे ग्राहक आहे बडनेराचे, त्यांची यादी तयार करा. उद्या उद्या करा, निवडणूक झाल्यावर करा, केव्हाही तरी करा. हे निवडणुकीचं वचन नाही आहे. मी जी योजना घेऊन आलो ती योजना आहे. या राज्यामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर योजना आली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर म्हणजे तुमच्या घरावर तीस हजाराचं घर लावून देणार आहे सूर्यावर. सूर्यावर वीज तयार करणार आहे सूर्यघर, आणि सूर्यप्रकाशावर वीज तयार होणार आहे. तीस हजाराचं सूर्यघर लावल्यानंतर पंधरा वर्ष तुम्हाला इलेक्ट्रिक बिल येणार नाही, असं सूर्यघर बडनेरामध्ये लावण्याचा निर्णय आपण करतो आहे. एकही रुपयाचं विजेचं बिल येऊ नये. सर्वांना माझी आठही लोकांना विनंती आहे, यादी तयार करा निवडणूक झाल्यावर आणि माझ्याकडे घेऊन या, मी सूर्यघर मंजूर करून देतो. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आता तर आपण बडनेराला, amravati ला नक्षा योजना आणतो. नक्षा योजना, नक्षा म्हणजे त्या खात्याचा मंत्री मी आहे. तुमच्या सर्वांचे घर सरकारी योजनेतनं मोजून देण्याचा निर्णय आपण करतोय. तुमच्या घरावरनं एक विमान फिरवणार आहे मी. हे इंडिगोचं मोठं विमान नाही, आमच्या महसूल खात्याचं विमान आहे. एक मीटर बाय एक मीटर वाला ड्रोन आहे. आता नागपूरमध्ये चालू आहे. हे ड्रोन फिरवणार आहे आणि या बडनेऱ्यावरनं प्रत्येक घराचा नक्षा, प्रत्येक घराचा प्लॉट, प्रत्येकाचं घर आम्ही या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोजून देऊन आमच्या मोबाईलवर, गुगलवर त्या ठिकाणी तुम्ही नाव टाकलं, गुगलवर नाव टाकलं, तुमचं नाव ऑटोमॅटिक तुमचं घर कुठं आहे, किती स्क्वेअर फूट आहे, तुमच्या घराचं बांधकाम किती, तुमच्या घराचा प्लॉट किती, त्या घराचा साईज किती, पाचशे वर्षानंतरही तुमचा नातू पणनातू जो येईल तो आपल्या घराचा प्रॉपर्टी कार्ड आपल्या मोबाईलवर बघू शकेल. हा प्रॉपर्टी कार्डचा निर्णय आपलं सरकार करताय, देवेंद्र फडणवीस सरकार करताय. तुमच्या सर्व घरांची मालकी देण्याचा निर्णय, तुमची मालमत्ता ही सेक्युअर करण्याचा निर्णय, तुमची मालमत्ता कायदेशीर करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. एक कमळाचं मत नक्षा योजनेमध्ये बडनेराला घेणार आहे. पाहिजे का नाही पाहिजे तुमचं प्रॉपर्टी कार्ड तुम्हाला? पाहिजे का नाही ताई प्रॉपर्टी कार्ड? प्रॉपर्टी कार्ड पाहिजे की नाही? मग हे प्रॉपर्टी कार्ड करण्याकरता चार हजार रुपये खर्च येणार आहे प्रत्येक घराला. आता आमच्या लाडक्या बहिणीला विचारला, चार हजार रुपये कुठून आणायचे? पण काळजी करू नका, देवेंद्र फडणवीस सरकार महाराष्ट्रात आहे आणि मी राज्याचा महसूल मंत्री आहे, राजस्व मंत्री आहे. मी मोफत तुमचे सर्वांचे प्रॉपर्टी कार्ड करून देईन, मोफत, एकही पैसा घेणार नाही. सर्वांचा नक्षा मोफत करून देणार, सनद करून देणार आहे, प्रॉपर्टी कार्ड तयार करून देणार आहे.
बंधू भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. विकासाची चार चाकाची गाडी आहे. किती चाकाची गाडी आहे? किती चाकाची गाडी आहे? विकासाची गाडी चार चाकाची आहे. या विकासाची गाडी, या गाडीचं एक चाक जे आहे ना, ते माननीय नरेंद्र मोदीजींच्या पंचावन्न योजनाचा आहे. या विकासाच्या गाडीचं दुसरं चाक देवेंद्र फडणवीस सरकारच्या अठ्ठेचाळीस योजनाचं आहे. या विकासाच्या गाडीचं तिसरं चाक माननीय नितीन गडकरीजींच्या रस्ते विकास योजनेचं आहे. amravati मध्ये जेवढे उड्डाणपूल बांधायचे आहे तेवढे उड्डाणपूल माननीय गडकरी साहेबांकडनं मंजूर करून या उड्डाणपुलाचा निर्णय आपण करणार आहोत. राजापेठच्या उड्डाणपुलाचा निर्णय करणार आहोत. amravati मध्ये अनेक ठिकाणी उड्डाणपूल बांधावा लागणार आहे. बंधू भगिनींनो, तिसरं चाक कुणाचं आहे? तिसरं चाक कुणाचं आहे? नितीन गडकरी साहेबाचं. आणि चौथं चाक चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री पदाचा आहे, ज्यातनं बावीस योजना आणि सातशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या विकास योजनेचा आहे. चार चाकाची गाडी आहे. किती चाकाची गाडी आहे? आता या गाडीला पंधरा तारखेला ही गाडी चालवायला ड्रायव्हर लागणार आहे. या गाडीला ड्रायव्हर लागणार आहे. या amravati शहराचा महापौर या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. विकासाचे चार चाकत आहे. आणि बोंडे साहेब, पंकजजी एक आले आहेत ना, हे या गाडीमध्ये पेट्रोल टाकणार आहे. पेट्रोल लागणार आहे गाडीला. गाडी शंभरच्या स्पीडने चालली पाहिजे तर पेट्रोल लागेल. बंधू भगिनींनो, कोण बनणार आहे महापौर? कुणाचा बनणार आहे तुम्ही सांगा. या गाडीचा ड्रायव्हर महापौर राहणार आहे, कुणाचा बनवणार? जोरात सांगा ना आमच्या लाडक्या बहिणी. कमळ. कमळावर निवडून आलेला कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर बनणार आहे. amravati वरनं शंभरच्या स्पीडनं, बडनेराहून शंभरच्या स्पीडनं गाडी, आणि पॅसेंजर आहे आठही, हे आठही लोक पॅसेंजर राहणार आहे. ही गाडी विकासाची पॅसेंजर या ठिकाणी राहणार आहेत. आणि ही गाडी शंभरच्या स्पीडनं कुठे येईल? कुठे येणार आहे? योजना कुठून मिळणार आहे? सूर्यघर कुठून मिळणार आहे? एकशे चोवीस योजना कुठून मिळणार आहे? मुंबईला मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमध्ये या योजना मिळतात. ही गाडी बडनेराहून निघेल आणि शंभरच्या स्पीडनं मंत्रालयामध्ये आल्यावर पहिल्या मजल्यावर चंद्रशेखर बावनकुळेचं ऑफिस आहे, पहिल्या मजल्यावर. हे आठही लोक आणि महापौर पहिल्या मजल्यावर माझ्याकडे येतील, मग पंकज भोयरला सोबत घेतील आणि आम्ही दोघंही सहाव्या मजल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीकडे जाऊन जेवढा पैसा बडनेराच्या विकासाला लागेल तेवढा पैसा या ठिकाणी आणून देण्याची जबाबदारी माझी आहे.
मग करणार आहे का महापौर? करणार आहे का? जोरान सांगा ना, थंडी वाजताय खूप, लवकर जायचं आहे घरी. बरं, जातो आम्ही आपल्या गावाला. मी बाराशे किलोमीटर दुरून आलो. काल नागपूरवरनं पुण्याला गेलो, पुण्यावरनं चंद्रपूरला गेलो, चंद्रपूरनं amravati आलो, बाराशे किलोमीटर. बरं, आता बाराशे किलोमीटर दुरून आलो तर माझे एक काम कराल का तुम्ही? माझे एक काम ऐकाल का? खरं सांगा, नाही तर काही सांगाल. एवढ्या दुरून आलो, तुमचे सर्व काम करून देणार. माझे एक काम कराल का? पक्क सांगू, पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. उठाल का? तुमचा परिवार, तुमच्या बाजूला असलेले दहा परिवार, किती परिवार? मी तुम्हाला काम सांगून चाललोय बरं, मग पाच वर्ष मला काम करायचं आहे, तुम्हाला एकच काम सांगायला आलोय मी. तुम्ही एक काम फक्त करा, मी सांगितलेलं. तुमचा परिवार आणि तुमच्या घराच्या आजूबाजूचे दहा परिवार घेऊन कुठं जाल? कुठं जाल? कोराडीला माझ्या गावाला येता का? कोराडीला देवीचं मंदिर बघितलं का? कोण कोण गेला होता मंदिरात? तुम्ही गेले होते? मी तिकडं मंदिराचा अध्यक्ष आहे आणि माझं घर बाजूलाच आहे, मंदिराच्या बाजूला. पाहिलं का तुम्ही? हे मतदान झाल्यावर तुम्ही माझ्याकडे त्या मंदिरात या, माझ्याकडे जेवायला या. आपल्याला कोराडी महालक्ष्मी सारखं अंबादेवी आणि एकविरेचं मंदिरही करायचं आहे, एकविरेचं आणि अंबादेवीचं मंदिरही करायचं आहे. करायचं का नाही करायचं? करायचं ना? मग काय कराल तुम्ही पंधरा तारखेला? किती घरं घेऊन जाल? दहा घरं घेऊन जायचं आणि मशीनवर काय दिसेल तुम्हाला? किती कमळ आहे? चार. आणि दुसऱ्या वार्डात, दुसऱ्या वार्डात चार आहे ना? तीन आहे. आणि एक काय? कपाट आहे. वा, लाडक्या बहिणीचे पैसे ठेवण्याकरता कपाट आहे. कुठे आहे कपाटवाला? इकडे आहे कपाट समोर. एक तर तू आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे बरोबर ठेव, नाही तर तू आम्हाला दे. कपाटात ठेवले असेल तर. इकडे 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 कपाटवाला इकडे बरं. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेला मतदान केंद्रावर जा आणि एवढ्या जोरानं बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, नाही हे म्हणतील बावनकुळे आले बटन तोडायला लावली. एवढ्या जोराने बटन दाबा. सोळा तारखेला जेव्हा निकाल लागेल तेवढा एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कपाट निघाले पाहिजे की बडनेऱ्याच्या विकासाचा जो नवा संकल्प आपण केला आहे तो संकल्प पूर्ण करण्याकरता या लोकांना मजबूती मिळाली पाहिजे. एवढे कमळ आणि एवढे कपाट या ठिकाणी मतदान झालं पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्या. घेणार आहे का नाही? कोण कोण घेणार आहे? दहा घरं कोण कोण घेऊन जाणार आहे? दहा घराचे लोक कोण कोण घेऊन जाणार? तुमच्या परिवारात दहा परिवार कोण कोण घेऊन जाणार? ताई तुम्ही नाही घेऊन जाणार का? आजूबाजूच्या लोकांना जमत नाही का तुमचं? जमते ना? आजूबाजूच्या लोकांची जमते का नाही तुमचं? तुमचा हात खाली होता ना म्हणून मी विचारलं. किती परिवार घेऊन जा तुम्ही? दहा परिवार सांभाळा. पाच वर्ष तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेने आठ लोकांची आहे. काळजी नको करा. दहा पाच वर्ष पाच वर्ष तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमची आहे. कोणाचा भूलथापा देऊ नका. दीपावलीला लक्ष्मीपूजन केलं का? दीपावलीत लक्ष्मीपूजन झालं का? पक्क ना? ज्यांनी ज्यांनी बरोबर पूजा केली असेल आईची, तर काय आई कशावर होती? महालक्ष्मी. आई महालक्ष्मी कशावर होती? मग दीपावलीमध्ये आई महालक्ष्मी कमळावर होती, तर amravati बडनेराच्या विकासाची लक्ष्मी कशावर येणार आहे? बाकी चिन्हावर येणार आहे का? आणि ही लक्ष्मी ठेवण्यासाठी तुला कपाटवाला कुठे गेला? अरे इकडे भाऊ तू, अरे तू खूप मतांनी निवडून आला, काळजी नको करू इकडे. हा खूप मता निवडून येणार आहे, येणार आहे ना? पक्का ना? यांना आशीर्वाद द्याल तुम्ही. पंधरा तारखेला मताचं कर्ज द्या. मताचं दान घेऊन पळून जाणारे खूप लोक आहे. आम्ही मताचं कर्ज मागायला आलो आहे. तुमच्या मताचं कर्ज आम्हाला द्या. पुढचे पाच वर्ष इमानदारीनं तुमची सेवा करून तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं परत नाही करू शकणार, पण इमानदारीनं तुमची सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. या सर्वजण तुम्ही, या सर्व आठही जण. हे बघा बरं किती सुंदर आहे लोक हे. या इकडे, या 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 बाजूने या, या तिकडे. पहा बरं जरा यांचे चेहरे किती जोरदार आहे. तिकडे तिकडे जा.
गंगाताई आंबोरेचं कमळ, छायाताई आंबाळकरचं कमळ, गौरव बांतेचं कमळ आणि कपाटवाला तर माझ्या बाजूलाच उभा आहे, रोशनीताई वाकडेचं कमळ, वीरेंद्र ढोबळेचं कमळ, बरखाताई शर्माचं कमळ, नरेश धामाईचं कमळ. कराल का यांना मदत? खरं ना? पहा बघा, मग तुम्हाला कोराडले घेऊन जातो मी सर्व. पक्का ना? मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही कमळ चिन्हाला मतदान करा, यांना आशीर्वाद द्या. आम्ही तुमची पाच वर्षे इमानदारीने सेवा करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.